नमस्कार, masteerrecipesमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. एक एक शहर असतं, एक एक गाव असतं की त्या त्या शहराची, त्या त्या गावाची ओळख त्या पदार्थावरून होते. मी आधीच सांगितलं आहे. उडीद हा असा प्रकार आहे की उडीद वेगवेगळ्या राज्यांमध्ये, वेगवेगळ्या शहरांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे बनवतात. आता साबूत उडीद को लेकर माँ की दाल बनती है, dal makhani ज्याला म्हणतो आपण, तो पंजाबातला प्रकार झाला. पण तेच उडीद आपल्या महाराष्ट्रात आल्यानंतर त्याचं उडदाचं घुटं होतं. आता हा घुटं म्हणजे नेमका प्रकार काय, खूप सोपा आणि छान, म्हणजे थोडक्यात वरणाचाच प्रकार म्हणता येईल त्याला. पण मागे तुम्हाला आठवतं एक घुटं तयार केलं होतं, त्याचा रंग बघा असा हिरवा होता, हे बघा कसा रंग होता त्याचा. पण आता थोडं आपण स्पायसी मसालेदार घुटं बनवतोय आणि हा आमचा मराठवाड्यातला प्रकार आहे. तर मला वाटतं सुरू करायला हरकत नाही काय परीक्षित? चला चला. उडदाची डाळ आपल्याला ही धुवायची नाही, ही थोडी पुसून घ्यायची आहे अशी, जेणेकरून त्याच्यात काही मळ असेल तो निघून जाईल. प्रकार वेगळा आहे त्याच्यामुळे पद्धत वेगळी आहे, चवही वेगळी आहे. थोडं तेल आपण घेतलं. आपण ही जी डाळ परतून घेतोय ना, त्यामुळे डाळीच्या चवीमध्ये अल्टिमेट असा फरक पडणार आहे. आता काही लोक म्हणतील सर अशी नाही, आम्ही तर अशी पाहिली. हो पाहिली ना, अगदी असू शकतं की एकच डाळ वेगवेगळ्या पद्धतीने बनलेली असू शकते. आणि ही सुद्धा ही पद्धत माझी नाही आहे, ही मला परभणीतल्याच एका मॅडमनी सांगितलं की अशा पद्धतीने त्यांची सासूबाई बनवायची, की ही अशी डाळ सगळी परतून घ्यायची आणि नंतर याच्यामध्ये अजून एक गंमत करायची आपल्याला. पहिले डाळ जी आहे छान खमंग अशी परतून घ्यायची. ही डाळ आपण थोडी थंड करू. ह्याला आपल्याला थोडंसं कुटून घ्यायचं आहे. पाणी, त्यामध्ये थोडंसं मीठ. आणि ही डाळ जी आहे ही अशी खूप पावडर फॉर्ममध्ये नाही करायची, एकाचे 2 किंवा 3 तुकडे बस. डाळ शिजते तोपर्यंत याची फोडणी आपण तयार करून घेऊ.
त्यासाठी तेल. आता कित्येक लोक मला म्हणतात की सर तुम्ही तेल खूप टाकता बा. मी टाकतो तेल जास्त, कारण काय असतं की तेल व्यवस्थित टाकल्याशिवाय पदार्थ छान होत नाही. आणि मग माझं म्हणणं असं सगळ्यांना असतं की बाबा तेल टाका, एखाद्या भाजीत आपण तेल जास्त टाकत असू तर तेवढं त्या भाजीची गरज असेल तर खरंच टाका, अगदीच मिळमिळीत असं नको. 100रातले 20% लोक कमी तेल खाणारे, मिळमिळीत खाणारे असतात, पण 80% लोक भारतातले असे आहेत की त्यांना व्यवस्थित तेल वगैरे टाकून व्यवस्थित माल मसालेदार आवडतं. आणि असं करूनही जर तेल जास्त वाटत असेल तर वरचा रोगन नावाचा प्रकार असतो, तो तुम्ही काढून बाजूला ठेवा. अतिशय सुंदर असा हा प्रकार असतो, खूप छान त्याला सुवास असतो मसाल्यांचा. आणि नंतर हे रोगन तुम्ही एखाद्या डाळीवर किंवा कुठल्या दाल फ्रायवर वरून असं टाकलं तर त्याला छान रंगही येतो, गार्निशिंगही होतं आणि टेस्टही वाढते. मेथीदाणे, जिरं, बारीक चिरलेला कांदा, लसूणीची पेस्ट, हे सगळं छान परतून घ्यायचं. आता साधारण 2 वाट्या डाळ असेल तर आपण कांदासुद्धा भरपूर, अर्धी पाऊण वाटी असा कांदा घेतला आहे आणि 1 चमचाभर लसूणीची पेस्ट घेतली आहे. स्टीलच्या भांड्यात जेव्हा आपण मसाला असा परततो तर कित्येक वेळा लसूण असा खाली लागतो, त्यासाठी ही छोटीशी ट्रिक आहे. पाणी घालायचं आणि हे सगळं काढून घ्यायचं, नंतर हे चिटकत नाही. हे बघा, ही महत्त्वाची चांगली टीप आहे, लक्षात ठेवा. तिखट, आता मराठवाड्याकडला भाग थोडा तिखट जास्त चालतं. त्यानंतर हळद, धने पावडर, थोडीशी जिरे पावडर आणि थोडासा काळा मसाला. घुट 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 घोटा, हा हे आहे, क्या बात आहे. इतकं छान असं हे व्यवस्थित झालं पाहिजे, लोण्यासारखं मऊ मऊ. आणि नंतर हा आपला मसाला पण शिजला आहे, हा मसालाही छान आपला झालेला आहे. आता शिजलेली उडदाची डाळ, इतका छान असा सुंदर रंग आला आहे. मागच्या डाळीचा रंग पोपटी होता, या डाळीचा रंग जो या घुटाचा रंग लाल आहे छान. याला व्यवस्थित एकत्र करून शिजवून घेऊ आपण. सगळ्यात शेवटी आलं. आता गॅस कमी करायचा, बंद करायचा आणि यामध्ये कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि यावर आता एक आपल्याला मस्त लसूणीची फोडणी घालायची आहे. तेल, जिरे, लसूण, कढीपत्ता. आणि ही फोडणी छान झाल्यानंतर ही आपल्या घुट्यावर. खूप खूप धन्यवाद तुम्हाला देतो, कारण तुमच्यापैकीच कोणीतरी सतत माझ्या मागे लागलं होतं की हे अशा स्टाईलचं घुटं आम्हाला तुम्ही शिकवा. एक स्टाईल तुम्ही शिकवली, ही दुसरी स्टाईल शिकवा. अजूनही 3-4 प्रकारचे घुटं जे आहेत ते वेगवेगळ्या स्टाईलनी बनतात, पण हे जे आहे हे खरंच अप्रतिम आहे. अप्रतिम एवढं की काय सांगू तुम्हाला, दाल माखणीला टक्कर देऊ शकेल एवढं जबरदस्त आहे. पाहत राहा masteerrecipes, लाईक करा, सबस्क्राईब करा, खात राहा. वा.